गुड मॉर्निंग, जय महाराष्ट्र. तर आता उठलोय, जेवण वगैरे झालंय आपलं आणि मी खाली चालली जरा. पप्पांना डॉक्टरकडे न्यायचं आहे, सो त्यांचं ई सी जी काढायचं आहे, त्यांच्यासोबत चालली आहे आणि कृषिकाला मम्मीकडे ठेवणार आहे. तर आज आपलं सगळं पटापट आवरलं आहे, तर मग दुपार अशीच जाणार. तर बाकीची कामं म्हटलं आवरून घेते, पप्पांना डॉक्टरकडून घेऊन जाऊन येते. आणि काल जत्रेला खूप म्हणजे खूप मज्जा आली, आपल्याला आपले सबस्क्रायबर पण भेटले आणि खूप छान वाटलं. बाकी व्हिडिओ तुम्ही बघितलीच असेल. आणि दोन दिवसांनी आपण जाणार आहोत जेजुरीला, तर पूर्ण जेजुरी एक्सप्लोअर करणार आहोत. जे पुण्याकडचे जेजुरीकडचे आहेत त्यांनी नक्की मेसेज करा. चला तर आता मी गार्डनमध्ये आहे आमच्या इथे, जिथे मी आधी राहायची म्हणजे मम्मीच्या इथे. खूप दिवसांनी आले आणि इथूनच मला शुभांगी पॅथॉलॉजीमध्ये जायचं आहे, जिकडे पप्पांचं ई सी जी करायचं आहे. तर आता चालले पप्पा, आधीच तिथे येऊन पोहोचलेत. मी कृषिकाला मम्मीकडे ठेवलं आणि आले इथे. चला,
हो का?
पप्पा आतमध्ये गेलेत, मी बाहेर बसली.
आ, गळ्यात काय असेल तर लोखंडाचा वगैरे कॉईन वगैरे खिशात काय असेल सगळं.
तर पप्पांचं आतमध्ये ई सी जी चालू आहे, मी बाहेर बसली आहे. त्या आधीच घाबरेत थोडे, पण त्यांच्यासोबत आले. आणि बाकी दहा पंधरा मिनटं लागतील तोपर्यंत बसते. मग रिटर्न घरी जाऊन कृषिकाला घ्यायचं आहे, घरी जायचं आहे, तिला भरवायचं आहे, मग बाकीची कामं. चला तर दुपारीच पप्पांचा ई सी जी करून आले आणि जरा झोपले होते. आता उठले, पाच वाजले, जेवण करायचं म्हणलं आणि मी लवकरच जेवणाला लागते, जेणेकरून मी कृषिकाला घेऊन खाली एक राऊंड तरी मारते. तर आज खूप दिवसांनी पालेभाजी करणार आहे. आपली बारीक मेथी मला आवडते, बाकीचे जास्त पालेभाज्या काय खात नाही, कारण का मला ते वेगळंच असं असं मसळ मसळ लागतं, असं झणझणीत तिखट लागतं. तर माझ्यासाठी की छोलेची भाजी आणि बाकीच्यांसाठी पण, म्हणजे सगळ्यांसाठीच. आणि आपलं हे बारीक मेथीची भाजी, बघा बारीक मेथी म्हटलं आज ती बनवूया. रोज आपलं तिखट तिखट नको, तर आज वेगळंच काहीतरी पालेभाजी. आणि कृषिका माझी झोपली आहे मगापासून मस्ती करून, तिला झोपवलं म्हटलं नाही तर जेवण करून देणार नाही, मधी मध्ये येते पिठाच्या गोळ्यांना हात लावते, म्हटलं जेवणालाच लागते. चला एकीकडे आपले छोले उकडून घेते बघा. तर आपली छोलेची भाजी झाली आहे, आपली मेथीची भाजी बघा. आणि एकीकडे भात होतोय, एकीकडे आता चपात्या करते.
तर संध्याकाळ झाली आहे, मी आणि कृष्णा मार्केटला चाललो आहे. मंगळवारी आपल्याला जेजुरीला जायचं आहे, त्याच्यासाठी तिला फुल पॅन्ट आणि टी शर्ट घ्यायची आहे, कारण का तिकडे थंडी खूप असणार आहे. तर फुल पॅन्ट तिकडे दोन तीनच आहेत, म्हटलं एक्स्ट्रा घ्याव्या, कारण का एवढी थंडी आहे की मागच्या वेळेला आम्ही चार चार ब्लँकेट घेऊन झोपलो होतो. तरच मम्मीसोबत म्हटलं मार्केटला चालली आहे ते घ्यायला तिला. चला, तर आपल्याला जोशना भेटली रस्त्यात, तिने गाडीवरनं आम्हाला सोडलं मार्केटला आहे बघा. Thank you. तर मम्मी भेटली आपल्याला मार्केटमध्ये बघ. हिचं नेहमी साड्या आवडत असतात मॅडमला. चला सोनू चाल उकुला. माझी सोनू बघा, बाजूला आमच्या इथे पूजा आहे, तर ते वाटाणे बघा कशी सोलायला हेल्प करते. सोनू शोगे वाटाणे शोला हे सोना बघा कशी व्यवस्थित, हा व्यवस्थित भांडं लावते बघा, म्हणजे प्रॉपर सोललेत वाटाणे माझ्या बाळाने. माझा बाळ किती हुशार आहे. सोनू दाखव, तोंड दाखव. ओगो बाई. माझ्या किशूने मला जेवण बनवलंय मार्केटमधनं आल्याला जेवण. काय सोनू हे चहा आहे? ओके चहा मी पिते. हा मस्त बनवलंय. थांबा, सोनूची रिॲक्शन बघा माझ्या. तर किशिक आता झोपली आले आले. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला, म्हटलं बाय बोलायचं राहून गेलं, तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये आणि आपली पिकनिकला जायची तयारी चालू झाली. चला बाय, गुड नाईट.